पती व पत्नी कायद्याने दोघे वेगळे झाल्यावर त्यानं राहतं घर विकायला काढलं. ब्रोकरच्या थ्रू तिच्या वडिलांनीच ते घर परत विकत घेतलं. पुन्हा घराची एक किल्ली त्याच्या हातात देत म्हणाले, मी माझ्या लेकीला ओळखतो तसा तुलाही. सगळ्या गोष्टी भावनेच्या भरात करतोस, अगदी माझ्या लेकीशी लग्न सुद्धा. पुन्हा भावनेच्या भरात कधी एकत्र यावंसं वाटलं तर? तसं व्हायला नको म्हणून ही रिकामी वास्तू तुझ्या हवाली करतो. कधी वाटलं तर येऊन बसत जा. भरल्या घरापेक्षा रिकामं घर जरा जास्तच बोलतं आपल्याशी. भावनेपेक्षा विचार जास्त ठाम असतात. विचारावरती ठाम झालास तर घेतल्या निर्णयाचा पश्चाताप होणार नाही. आणि निर्णय ठाम झाला की माझी किल्ली मला परत आणून दे, नाहीतर येऊन माझी मुलगी परत घेऊन जा. आणि खरंच एका ढळत्या दुपारी तो रिकाम्या घरात बसायला लागला. कलंडणारी उन्हं आपल्या घरात अशी ऐसपैस पसरतात त्याला माहीतच नव्हतं. मावळतीचा वारा अख्खा घराचा ताबा घेतो याची त्याला कधी कल्पनाही नव्हती. एक चुकून राहिलेलं कालनिर्णय होतं. भिंतीवर हवेमुळे फडफडत होतं. त्या फडफडण्याचा आवाज सुद्धा त्याला नवीन होता. त्याने जवळ जाऊन बघितलं. कसल्या कसल्या नोंदी त्यावर तिने करून ठेवल्या होत्या. कसली बिलं देण्याची तारीख, दुधाचा हिशोब, कामवालीचे खाडे, पेस्ट कंट्रोलची तारीख, सिलेंडर संपल्याची तारीख, ग्राहकाचं सामान येण्याची तारीख, इस्त्रीचे कपडे, त्याचा हिशोब, या कशातच तो सहभागी नव्हता. अगदी तिच्या महिन्याच्या तारखा सुद्धा. तारीख पुढे गेली तर त्याला गलबलूनच आलं. या कशा कशातच आपण सहभागी नव्हतो. ती एकटीच डाव खेळत राहिली आणि आपण फक्त तक्रार करत राहिलो. त्याला आता त्या काल निर्णय पुढे उभं राहणं शक्य होईना. तो बेडरूममध्ये आला. त्याने खिडकी उघडली. खिडकीत तिने हौसेने लावलेली शेवंती होती, वाळून वाळून झुरायला लागलेली. तिला भिजवायला तो आतुर झाला, कातर झाला, पण पाणी आणायला भांडं नव्हतं. त्यानं कुंडीच सिंकमध्ये नेली. यथेच्छ पाणी शिंपडलं. तहानलेली बिचारी शेवंती गटागट पाणी प्याली आणि तोच तृप्त झाला. तेवढ्यात लॅच कीनं दार उघडल्याचा काहीतरी आवाज आला. ती आली होती, शेवंतीसारखीच. तिला समोर बघून तो उन्मळून गेला. काय अवस्था करून घेतली आहे हिने. हिच्या आयुष्यातलं आपलं स्थान आपल्या लक्षात कसं नाही आलं, की आपण लक्षात घेतलंच नाही. जिद्दीला पेटून भांडते तेव्हा ती कुठल्याही टोकाला पोहोचते हे काय आपल्याला लग्नाआधी माहीत नव्हतं.
दोघांची नजरानजर झाली. दोघे क्षणभर स्तब्ध झाले. ती म्हणाली, मी ही शेवंतीच न्यायला आले होते. तो गलबलून म्हणाला, आत्ताच पाणी दिलंय, तिचं निथळणं संपेपर्यंत थांब ना. आणि ती थांबली, अगदी कायमची. कसं असतं ना, पाहता क्षणी एखादी व्यक्ती आवडणं हे आकर्षण असतं. परत परत पाहावंसं वाटणं हा मोह असतो. त्या व्यक्तीच्या जवळून जाण्याची इच्छा असणं ही ओढ असते. त्या व्यक्तीला जवळून जाणणं हा अनुभव असतो आणि त्या व्यक्तीला तिच्या गुणदोषांसह स्वीकारणं म्हणजेच खरं प्रेम असतं. नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे. कारण एकही दोष नसलेला माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहाल. विश्वास उडाला की आशा संपते आणि काळजी घेणं सोडलं की प्रेम. म्हणून विश्वास ठेवा आणि काळजी घ्या आपल्या साथीदाराची आणि आपल्या कुटुंबाची. आयुष्य खूप सुंदर आहे.